दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन होत आहे. प्रमुख अतिथी माननीय श्री वनगा साहेब, कार्य उद्घाटनाच्या सोहळ्याच्या अध्यक्ष मनीषाताई चौधरी व इतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. प्रसन्न वातावरण, गुलाबी थंडी, रंगीबिरंगी पडद्यांची झुलणारी झालर आणि विविध प्रकारच्या वस्तूंनी नटलेले स्टॉल, साराच परिसर एका वेगळ्या आनंदाने फुलून गेला आहे. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन सोहळा संपन्न होत आहे.
तुम्ही बाजूला मुलीनो, बाजूला पटापट.
सर्व स्टॉल धारक आणि कमिटी मेंबर यांनी व्यासपीठाकडे यायचे आहे.
नन्हे से दीपक में सजाई बाती, रोशनी चारों तरफ निखरी हुई ज्योति. हर पल तप तप कर तुम हो जाना प्रखर, दीप तुम जलते रहना यूं ही निरंतर.
सर्व स्टॉल धारकांना विनंती आहे की आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी, आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी पाहुणे उपस्थित झाले आहेत, तेव्हा आपल्या स्टॉल धारकावरील एक एक व्यक्तीने तरी आत्ता व्यासपीठासमोर यायचं आहे. खास आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. स्टॉल धारकांना विनंती आहे, कमिटी मेंबर्सना विनंती आहे की समोर आपल्यासाठी खुर्च्यांचे आयोजन केले आहे, आपण त्या ठिकाणी यायचं आहे. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाचा सोहळा संपन्न झाला आहे आणि सारी मंडळी व्यासपीठावर स्थानापन्न होत आहे. श्री सुमित ढाक यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. सुमित ढाक.
आवर्जून उपस्थित असलेले व ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सौ मनीषाताई चौधरी, आपल्या गावच्या सुकन्या, तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री चिंतामण वनगा साहेब, आपले खासदार आणि आपल्या Palghar जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष माननीय सौ सुरेखा थेतले, मी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
आणि आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आज वेळात वेळ काढून ते ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असणाऱ्या Palghar जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा माननीय सौ सुरेखाताई थेतले यांचं स्वागत करीत आहेत प्रियांका सावे. प्रियांका सावे चिकू फेस्टिवलच्या सेक्रेटरी आहेत.